आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या प्रकाश आंबेडकर नगर या भागामध्ये आराध्या शेळके ही 5 वर्षीय चिमुकली मुलगी आपल्या घरासमोर खेळत असताना तिच्या अंगावर वीज प्रवाहित असलेला तार तुटून पडला. यामुळे तिला विजेचा जबर धक्का लागून तिचा जागेवरच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज घडली आहे. वीज वितरण कंपनीकडून शहरातल्या लोंबकळलेल्या तारांकडे नेहमीच दुर्लक्ष करण्यात येतं. आज या दुर्लक्षामुळे एका 5 वर्षीय मुलीला आपल्या जीवाला मुकावं लागलंय. या घटनेची माहिती कळताच या परिसरातील नागरिक घटनास्थळी मोठ्या संख्येनं जमा झाले. येथील नागरिकांनी महावितरणला याबाबत वारंवार सांगून देखील त्यांनी लोंबकळलेल्या विद्युत तारा दुरुस्ती केल्या नाहीत, त्यामुळेच आजचा प्रकार घडला असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आज श्रावण सोमवारी नागनाथांच्या दर्शनासाठी आज श्रावण सोमवारी औंढा नागनाथ येथील नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची तोबा गर्दी झाल्याचं दिसून आलं. नागनाथ मंदिरात हर हर महादेवाचा गजर करण्यात येत होता. हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथील 8वे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथाच्या दर्शनासाठी श्रावणातल्या चौथ्या सोमवारी भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली. मध्यरात्रीपासूनच भाविक इथं दाखल होऊ लागले. नागनाथ देवस्थानाकडून महापूजा केल्यानंतर मध्यरात्रीनंतर 2ला मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. मराठवाड्यातून भाविक अनवाणी मंदिरात दाखल झाले होते. श्रावणी सोमवार निमित्त दिंड्या, कावड यात्रा देखील आल्या होत्या. हर हर महादेव भम भम बोले श्री नागनाथ महाराज की जय या घोषणानं मंदिराचा परिसर दुमदुमून गेला होता. महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेगा पोलीस भरतीचा निर्णय घेतला. त्यानुसार 14,294 पदांसाठी ही पदभरती घेण्यात आली. यातून अनेक बेरोजगार युवकांना नोकरीची संधी प्राप्त झाली असून हा त्यांच्यासाठी आशेचा किरण मानला जातोय. राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यामध्ये 14,294 पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतलं गेल्यानं अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा यामुळं मार्ग मोकळा झाला आहे आणि शासनाला देखील प्रशिक्षित असं मनुष्यबळ मिळालं आहे.
महाराष्ट्र पोलीस दलात राज्यातल्या तरुणांना यामुळे संधी मिळाली असून ग्रामीण भागातील युवकांना यातून रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. त्याचा फायदा या युवकांना व त्याच्या कुटुंबियांना होणार हे मात्र नक्की. भटके विमुक्त समाजातील अल्पवयीन शाळकरी मुलीची छेड काढून विनयभंग करणारा आरोपी व मुलीच्या वडिलांना मारहाण करणाऱ्या अन्य आरोपीच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी भटके विमुक्त विकास परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यातील आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मात्र त्यानं मुलीच्या वडिलांवर हल्ला करून स्वतःला जखमी करून घेत त्याच्या विरोधात परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. 22 ऑगस्ट रोजी परभणी शहरातल्या पंचशील चौक परिसरात राहणाऱ्या भटके विमुक्त समाजातील एक अल्पवयीन मुलगी ट्युशनला जात असताना शेख रईस या युवकानं छेडखानी करून विनयभंग केला. याबाबत आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर नरसिंग धरे, उद्धव काळे, संजय पुरी, उमेश जोगी, हनुमान कचवे, लक्ष्मण सोनवणे, आकाश शर्मा, विष्णुगिरी, श्रावण देशमुख आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर डॉक्टर केदार कटिंग यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन याबाबतची चर्चा करत त्यांना निवेदन दिलंय. जिल्हा नियोजन समितीनं रविवारी मोठ्या घाई गडबडीनं ऑनलाईन घेतलेल्या बैठकीतून जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर केलेल्या 470 कोटी रुपयाच्या कामांची यादी पालकमंत्री संजय बनसोडे व जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रसारमाध्यमातून जाहीर करावी अशी मागणी कृषीभूषण कांतराव देशमुख यांनी केली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या रविवारच्या बैठकीतून वार्षिक योजनेतील 470 कोटी रुपयाच्या कामांना अक्षरशः चर्चेविना मंजुरी बहाल करण्यात आली. मात्र लोकप्रतिनिधी व नियोजन समितीच्या काही सदस्यांनी बैठकीतून किंवा त्याआधी कोणती विकास कामं सुचवली, ती कामं कोणत्या भागातील आहेत, त्या कामांची आवश्यकता आहे का, कामाचं स्वरूप काय, त्या कामावर किती पैसा खर्च होणार व कोणती सरकारी यंत्रणा ती कामं करणार याबाबत स्पष्टता झाली पाहिजे असं देखील देशमुख यांनी नमूद केलं आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षात नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासह विविध योजनांसाठी 470.35 कोटी रुपयाच्या विकास कामांना पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. मात्र ही नेमकी कामं कोणती आहेत ती जनतेला माहीत व्हावीत अशी मागणी आता पुढे येते. जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक अवघ्या काही मिनिटात गुंडाळल्याचे देखील आता स्पष्ट झाले. पालकमंत्री बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीचं आयोजन करण्यात आलं. अवघ्या काही मिनिटात ही बैठक संपली. सुरुवातीला पालकमंत्र्यांनी संबंधित कामांना मंजुरी देत असल्याचं जाहीर केलं. यावेळी समितीचे सदस्य संतोष देशमुख यांनी सदस्यांना या कामाची यादीच माहीत नसल्याचं सांगितलं. कोणत्या कामावर हा निधी खर्च होणार आहे याची सदस्यांना कल्पनाच नाही, ही बाब संतोष देशमुख यांनी निदर्शनास आणून दिली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी विधानसभा क्षेत्रातील शहर महानगरपालिका हद्दीत मतदारांना मतदार यादीमध्ये नवीन नाव समाविष्ट करणं किंवा मतदार यादीतील नाव, पत्ता, जन्मतारीख आदी दुरुस्तीसाठी अर्ज नंबर 6 आणि 8 भरून दिल्यावर तसंच अर्ज स्वीकृतीनंतर संबंधित मतदाराचं मतदार ओळखपत्र जिल्हा डाकघर पोस्ट ऑफिसमार्फतच घरपोच वितरित करण्याची प्रक्रियेची अंमलबजावणी असताना डाकघर टपाल कार्यालयातून मोफत घरपोच सेवा म्हणावी तशी उपलब्ध होत नाही. त्यामुळे मतदारांना ओळखपत्र मिळण्यास दिरंगाई होत असल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी केली आहे. वंचित बहुजन आघाडी व समविचारी ओबीसी संघटना व इतर संघटनांसोबत आघाडी करून 15 दिवसांमध्ये उमेदवार जाहीर करून वंचित बहुजन आघाडीनं सत्ता स्थापनेचा संकल्प केला आहे. वंचित बहुजन आघाडी व सर्व समविचारी ओबीसी संघटनांना सोबत घेत आघाडी स्थापन करण्याचा संकल्प वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी केल्याचं विभागीय प्रवक्ता डॉक्टर धर्मराज चव्हाण यांनी सांगितलं. यावेळी गोविंद दळवी, नागोराव पांचाळ, धर्मराज चव्हाण, सुरेश शेळके, सुनील मगरे, तुकाराम भारती, सुनीता साळवे, सर्जेराव पंडित, सुमित भालेराव, सुमित जाधव आदींची उपस्थिती होती. तथागतांचा धम्म समजून घेताना जितकं महत्व भिक्खू भिक्खुनी तितकंच उपासक उपासिकांचं आहे. धम्माचे हे चार स्तंभ असून ते केवळ शिक्षित असून चालणार नाही, तर ते प्रशिक्षित असावेत, तेव्हाच त्यांना कर्तव्याची जाणीव होईल, असं प्रतिपादन भिक्खुनी धम्मदिना यांनी केलं. धम्ममैत्री समाज अभियानाच्या वतीनं IMA सभागृह इथं उपासक उपासिका धम्म शिबिर कार्यक्रमात त्या मार्गदर्शक म्हणून बोलत होत्या. शिबिराच्या अध्यक्षस्थानी प्रोफेसर भीमराव खाडे हे होते, तर डॉक्टर सिद्धार्थ हातीआंबरे, सुरेश हिवराळे, आशाताई खिल्लारे, गौतम मुंडे, मिलिंद सावंत, दीपक खंदारे, राणूबाई वायवळ, आनंद मनोहर, सतीश कांबळे, ज्योती बगाटे, गौतम भराडे, पवनकुमार शिंदे आदींची उपस्थिती होती. सेलू तालुक्यातील वालूर येथील दोन मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रक्कम चोरून नेणाऱ्या एकाला पोलिसांनी रविवारी ताब्यात घेतलं असल्याची माहिती दिली आहे. वालूर येथील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बालाजी मंदिर आणि कालिकादेवी मंदिरात अज्ञात चोरट्यांनी 23 ऑगस्ट रोजी रात्री दोन मंदिरातील दानपेटी फोडून त्यामधील रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी पोलिसांनी मेघराज दौंडे राहणार कुपटा याला ताब्यात घेतलंय.
मंदिराची दानपेटी पळविणाऱ्या चोरट्याला ताब्यात घेतल्याचं कळताच वालूर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत पोलिसांना धन्यवाद दिले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
बालाजी आयुर्वेदिक औषधालय व निसर्गोपचार आणि योग केंद्राचा शुभारंभाच्या निमित्तानं मोफत आयुर्वेदिक तपासणी शिबिर उद्या 27 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिराला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची उपस्थिती राहणार आहे. तर अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील हे राहतील. प्रमुख पाहुणे म्हणून doctor Madan Ladge, doctor Rajgopal Kalani, doctor Kazi Mohammad Asif, doctor Vivek Navandar, माजी नगराध्यक्ष बंडू पातलिंग, पंडित बरदाळे, शिवलिंग खापरे, प्रभू दिपके, सतीश चंद्र गुळमिरे, आकाश लहाने, बाळासाहेब पानपट्टे, मोईन खान, शेख इफ्तेखार, दिलीप बनकर, प्रमोद आंबोरे, नितीन देशमुख, सूर्यकांत मोगल आदींची उपस्थिती राहणार आहे. या शिबिरात जुनाट आजारांवर उपचार केले जाणार असल्याची माहिती डॉक्टर गोविंद कामटे यांनी दिली आहे. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी इथं अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. त्याप्रसंगी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंतीची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी युवकांचा मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हातभट्टीची दारू व रसायनाचा नाश, त्याचप्रमाणे अवैध दारूची वाहतूक व विक्री रोखण्यासाठी 25 ऑगस्ट रोजी नांदेड परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यामध्ये एकाच वेळी मास रेडचं आयोजन करण्यात आलं. त्यात नांदेड, परभणी, लातूर व हिंगोली या चारही जिल्ह्यात मास रेड दरम्यान 13,28,680 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यात नांदेड इथं 66 गुन्हे, परभणीला 42, हिंगोलीला 30 व लातूरला 41 असे एकूण 179 गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. धाराशिव येथील मातंग समाजाचा नवयुवक अविनाश खंडागळे यानं अनुसूचित जातीत आरक्षणाचं वर्गीकरण करावं या मागणीसाठी आत्महत्या केल्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनावर माऊली साळवे, कारभारी कांबळे, अशोक कांबळे, उत्तम गोरे, कुणाल गायकवाड, अविनाश मोरे, किशोर कांबळे, LD Kadam आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शेतकऱ्यांना नेहमीच कोरडा अथवा ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागतो. त्यामुळे शेतीचं उत्पन्न अत्यल्प झालंय. त्याचा परिणाम शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यातूनच शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी सोयाबीनला 7,000, कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल आणि उसाला 4,000 रुपये प्रति टन भाव द्यावा अशी मागणी फुलकळस येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.